हाय गाईज, कसे आहे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आता चालले बाहेर, हे ब्लाऊज टाकायचे आहेत 4 आणि बघू मला पण जायचं आहे पार्लरमध्ये. खूप दिवस झाले, म्हणजे 4 वर्ष झाले मी आयब्रो पण केलेत नाही, तर जाते आणि व्हिडिओ काढायला जमला तर दाखवते. आता पाऊस पण यायला लागला, <laughs> संध्याकाळची वेळ झाले आणि आता चाललो आहे वैभूचे पप्पा, वैभू आणि मी. चला, पाऊस नको यायला, पावसाच्या आत आलं पाहिजे आपण पटकन. काय द्या द्या इकडे माझे.
पैसे घेतले का?
या अहो चला ना पटकन. चावी नाही. बसू.
यांचं पण स्लीवलेस ब्लाऊज का या?
हा.
वैभव बघा इथं कशी बसली. वैभव बघूया.
तर मी बांगड्या भरत होते तिथे आणि वैभूच्या पप्पाला म्हटलं की मोबाईल त्यांच्याकडं होता, म्हटलं थोडंसं व्हिडिओ बनवा, पण त्यांना व्हिडिओ बनवायला सांगितलं का व्यवस्थित बनवतच नाही. त्यांना म्हटलं की आतमध्ये या आणि बनवा, कारण मी बांगड्या भरत होते आणि माझ्या एका हातामध्ये पिशवी होती, त्याच्यामध्ये सामान होतं आणि शक्यतो आता पावसाचे दिवस चालू असल्यामुळं प्लॅस्टिकच्याच पिशव्या घेऊन जावं लागतं. तर त्याच्यामध्ये सामान होतं आणि मी ब्लाऊज वगैरे टाकले शिवायला आणि तिथेच मला पार्लरमध्ये जायचं होतं. तिथेच जवळपास पार्लर आहे, पण त्या दिवशी बंद होतं पार्लर, तर म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट वेळ कधीतरी जाऊ. तर जातानाच आम्ही उशिरा गेलो ना, 6 नंतर गेलो, तर खूप म्हणजे यायला खूप उशीर झाला. उशीर म्हणजे 7 वाजून गेलेले, म्हणजे 7:30 वाजलेले आणि 7:30 वाजल्यावर थोडाफार काळोख होतो. तर मी थोडासा व्हिडिओ बनवला आहे, कारण दिसत असेल तुम्हाला आधीमध्ये लाईटा लागलेल्या आहेत रस्त्यावरच्या. तर म्हटलं की थोडंफार शूट करावं आणि मला नाही का बाहेर जरा शूट करायला ना थोडं अवघडच जातं, पण आता हळूहळू सवय केली पाहिजे बाहेर शूट करायची.
तर हे बाहेरचं असं वातावरण होतं संध्याकाळचं. म्हणजे मगाशी चालू आणि बांगड्या भरल्या मी, सहा सहा भरल्या, त्या हातात 6 आणि ह्या हातात 6. आणि ते लागलं मला बांगडी जेव्हा ते घालत होते तेव्हा. ते व्हिडिओ वगैरे बनवता आलाच नाही. नंतर माझ्या लक्षात आलं तेव्हा वैभूच्या पप्पाला म्हटलं की व्हिडिओ बनवा, तर थोडाफार व्हिडिओ बनवला आहे. तर हे बघा वैभाचा संसार. वैभा, हे वैभा काय करते?
कूलर पण दिलाय म्हणून, कूलर पण ते हे पाण्याचा फिल्टर पण दिलाय.
ते तिकडे फिल्टर आहे पाण्याचा, तिथे वरती बिसलरी म्हणजे पाण्याची मोठी बॉटल असते ती, आणि शेगडी आहे, चाकू आहेत, तिथे 2 कप आहेत. आणि पाणी नाही वैभा, त्याच्यात पाणी नाही भरायचं, खोटं खोटंच खेळायचं का? तिला द्या आता पाणी.
झालं दारू ते.
या कढई आहेत अशा, हे मजबूत भांडे आहेत, किती आपटले झापटले तरी फुटत नाही, है ना वैभा? द्यावायचं तिला पाणी. आता हे पाण्यासोबत खेळणार आहे, आता घरभर चिखल करणार आहे.
पिल्लू बनव पटकन बघू जेवण झालं का नाही? हां.
गॅस शेगडीवर ठेव. गॅस शेगडी कुठं आहे?
तुला काय करणार?
शेगडी घे तुझी, गॅसची शेगडी कुठं आहे? त्याच्यावर घे, ठेव. बाबू तसं ठेवायचं असतं उलटा त्याच्यावर. <laughs> किती पसारा ग तुझ्या घरामध्ये? हा किती पसारा? हा व्यवस्थित
तिचा पसारा बघून जेवू वाटत नाही आम्हाला येऊन. ती जेवण बनवून देते आई बापाला, बघ.
व्यवस्थित ठेव, व्यवस्थित सगळं व्यवस्थित ठेवते, सगळं व्यवस्थित ठेव.
व्यवस्थित करत नाही जेवण.
भांडी.
पटकन बनव पिलू, भूक लागली का? हा.
भूक लागली पप्पाला. हा मम्मी पप्पा भूक लागली.
चालू कर इकडनं. बटन कुठे आहे? बटन चालू करायचं. तुझं गोल फिरवायचं आहे, बटन चालू कर.
बाजूला फिरवायचा हात.
हा ते हा चालू झालं, सोड. बनव पटकन. झालं का बघ, उकळी आली का बघ पाण्याला? नाही ना?
तुमच्या आजीने केलं तसं जेवण.
<laughs> मला पण, मी पण एवढ्या वयात केलं ना, ती बनवते, विचार कर. पंखा लावा हो, गरम झाला आम्हाला जेवण बनवता बनवता.
पंखा लावू बापू. गाडी भिजली का नाही?
बनव बनव, नीट ठेव भांडी, नीट ठेव, लावून ठेव बरोबर सगळे. लाईनीशीर लाव भांडी भिंतीला, लाईनीशीर लाव. हा ते लाटणार पोलपाट नाही, चपाती लाटायचं. तर काल आलो संध्याकाळी, व्हिडिओ वगैरे काहीच बनवता आलं नाही, तर मी आत्ता बनवते व्हिडिओ. आज दुसरा दिवस आहे, सकाळ झाली, कारण रात्री नाही जमलं व्हिडिओ बनवायला. तर आले तर पार्लरमध्ये जायचं होतं, पण पार्लर बंद होतं, कारण सोमवार होतं, त्याच्यामुळं पार्लर नव्हतं उघडं. तर फक्त बांगड्याच भरल्या मी, सहा सहाच भरल्यात. मिस्टर म्हटले की अजून भरायच्या ना, तर म्हटलं बघू नंतर भरते. मला इथे बोटाला लागलं आणि खूप रक्त येत होतं, तर त्यांनी नेलपेंट लावली. त्यांना म्हटलं नेलपेंट लावा, तर त्यांनी नेलपेंट लावलं हाताला, जे बांगड्या भरतात ना त्यांनी. तर भरायच्या होत्या पण रक्त खूप येत होतं बोटातून, म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे नंतर भरते कधीतरी. आणि पार्लरमध्ये जायचं होतं, पण सोमवार असल्यामुळे लाईट नसते ना, त्याच्यामुळे पार्लर बंद होतं. तर मला जास्त व्हिडिओ बनवता आला ना. मग त्यानंतर घरी आलो, मग बाकीच्या वगैरे गोष्टी होत्या, जेवण वगैरे बनवायचं होतं ते बनवलं. तर आज जरा मी आवरले, कसं वाटतं, छान दिसते की नाही? आता मी दररोज आवरूनच व्हिडिओ <laughs> बनवणार आहे, नंतर शक्यतो होत नाही आवरायला, कारण नंतर मग कामं वगैरे असते, त्याच्यामुळं नाही होत. तर सकाळ झाली आणि मी साडी घातली आणि तुम्हाला तोच ब्लाऊज दिसत असेल, पण तो ब्लाऊज नाही आहे. असे मी 2 ब्लाऊज शिवलेत आणि मला अजून असे ब्लाऊज शिवायचे आहेत, म्हणजे ह्या कलरचे, कारण असला कलर खूप साड्यांवर सूट होतो. आणि ह्या साडीवरचा पण ब्लाऊज दिलाय मी शिवायला, पण अजून काय दिलाय नाही त्यांनी. तर हे असे 2 ब्लाऊज आहेत, तुम्हाला दिसत असेल कालच्या व्हिडिओमध्ये पण त्या साडीवरचा असाच ब्लाऊज होता. ब्लाऊज वेगळे जे एकाच कलरचे आहेत. तर आता झाले आंघोळ वगैरे आवरलं, आता बाकीचे कामं आहेत ते करायचे आहेत. आणि आजचा व्हिडिओ छोटाच बनवला आहे, जास्त नाही बनवला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि साडीमध्ये छान दिसते की ड्रेसमध्ये छान दिसते ते सांगा कमेंटमध्ये. आणि मला साडीच घालायला आवडते, तर मी आता साड्याच घालणार आहे. आणि मी ब्लाऊज दिले काल, 4 ब्लाऊज दिले शिवायला, म्हणजे घरात वापरण्यासारखे. तर बघू आता, त्या म्हटल्या ताई की गणपतीनंतर देईल, तर बघू मग गणपतीनंतर. म्हटलं ठीक आहे, कारण घरातच वापरायला पाहिजेत आणि साड्या आहेत घरामध्ये 3-4, म्हटलं आता घरातच वापरल्या पाहिजे त्या साड्या. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर व्हिडिओला पण लाईक करत जा आणि नवीन असेल माझ्या चॅनलवर तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग बाय.